नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतात माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं बहुराष्ट्रीय कंपन्यांना आवाहन, कंपन्यांचा सकारात्मक प्रतिसाद. देशात पर्यटन विकासासाठी सर्वसमावेशक धोरण आखणार, पर्यटकांची संख्या वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील, अरुण जेटली. सर्व मागण्या मान्य झाल्यानं केईएमच्या डॉक्टरांचं आंदोलन आणि मार्डचा राज्यव्यापी संप मागे. एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांचं उपोषण मागे, आंदोलन मात्र सुरूच, चर्चेतून तोडगा निघण्याची शक्यता. आणि बाप्पा मोरयाच्या गजरात मुंबईसह राज्यभरात गणेश मूर्तींच्या विसर्जनाला सुरुवात. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जगातील डिजिटल विषमतेची दरी कमी करून डिजिटल साक्षरतेला प्रोत्साहन देण्याची गरज आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केलं. सध्या अमेरिका दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधानांनी काल सॅन होजे इथे अनेक बहुराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, त्यानंतर ते बोलत होते. मायक्रोसॉफ्ट, गुगल, सिस्को आणि ॲडोब सारख्या मोठ्या कंपन्यांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. माहिती तंत्रज्ञान क्षेत्र सर्वांना परवडेल आणि उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करावा अशी सूचना त्यांनी केली. प्रादेशिक भाषांमध्येही हे तंत्रज्ञान उपलब्ध करावं असंही ते म्हणाले. डिजिटल इंडिया या संकल्पनेअंतर्गत भारतात डिजिटल क्रांतीतून मोठं परिवर्तन घडवून आणणं सरकारचं उद्दिष्ट आहे असंही त्यांनी सांगितलं. सर्व नागरिकांनी डिजिटल कनेक्ट व्हावं असं आवाहन करतानाच देशातली सहा लाख गावं आणि सर्व शाळा ब्रॉडबँडनं जोडणार असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. लवकरच देशातल्या पाचशे रेल्वे स्थानकांमध्ये मोफत वायफाय सेवा उपलब्ध केली जाईल असंही ते म्हणाले. पंतप्रधानांच्या या आवाहनाला बहुतांश कंपन्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. केंद्र सरकारच्या डिजिटल इंडिया या कार्यक्रमात भागीदार बनण्याची इच्छा मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सीईओ सत्या नाडेला यांनी या बैठकीनंतर व्यक्त केली. भारतातल्या पाचशे रेल्वे स्थानकांवर मोफत वायफाय सेवा देण्यास मदत करण्याची तयारी गुगलनं दर्शवली. त्याशिवाय दहा प्रादेशिक भाषांमध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा विकास करण्याचंही आश्वासन गुगलचे सीईओ सुंदर पिचई यांनी दिलं. भारतातल्या स्टार्टअप इंडिया अभियानाअंतर्गत मोबाईल आणि इंटरनेट सेवा क्षेत्रात दीडशे दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करण्याची घोषणा क्वालकॉम या कंपनीनं केली. ॲपल कंपनीला भारतात उत्पादन तळ बनवण्याचं आमंत्रण मोदी यांनी दिलं. या आमंत्रणाला कंपनीनं सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी सांगितलं आहे.
भारतात पर्यटन विकासाला भरपूर वाव असून त्यासाठी एक सर्वसमावेशक धोरण आखण्याकरता सरकारी पातळीवर विशेष प्रयत्न सुरू आहेत. हे धोरण निश्चित करण्यात राज्यही महत्वाची भूमिका बजावू शकतात, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. आज नवी दिल्लीत जागतिक पर्यटन दिनानिमित्त पंडित दीनदयाळ उपाध्याय पर्यटन भवन या संकल्पित वास्तूच्या शिलान्यास समारंभात ते बोलत होते. सुमारे तेवीस हजार चौरस मीटर जागेवर ही वास्तू उभी राहत असून त्यासाठी जवळपास सव्वाशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सध्या जगभरातून वर्षभरात सत्तर लाख पर्यटक भारताला भेट देतात. ही संख्या किमान सात कोटींपर्यंत जावी याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत, असं सांगून जेटली म्हणाले की त्यासाठी देशभरात आधुनिक पायाभूत सोयीसुविधा पुरवण्यावर आमचा भर राहील. जागतिक पर्यटन बाजारात भारताचा वाटा सध्या शून्य पूर्णांक अडुसष्ट टक्के इतका आहे. तो दोन हजार वीस सालापर्यंत एक टक्क्यांपर्यंत वाढवण्याचं आमचं ध्येय असल्याचं केंद्रीय पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री महेश शर्मा यांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या केईएम रुग्णालयात डॉक्टरांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांचं आंदोलन आणि संप मागे घेतल्याची घोषणा मार्डनं केली आहे. संघटनेच्या सर्व मागण्या सरकारनं मान्य केल्यामुळे संप मागे घेण्याचा निर्णय संघटनेनं घेतला. डेंग्यूमुळे बालकाचा मृत्यू झाल्यानंतर या बालकाच्या नातेवाईकांनी निवासी डॉक्टरांना मारहाण केली होती. त्यात एक डॉक्टर गंभीर जखमी झाले. या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी काल वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे, महापौर स्नेहल आंबेकर आणि संघटनेच्या प्रतिनिधींमध्ये बैठक झाली. आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन तावडे यांनी यावेळी दिलं. रुग्णालय परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे आणि सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्याविषयीचं लेखी आश्वासनही सरकारनं दिलं. डॉक्टरांनी संप मागे घ्यावा असं आवाहन काल तावडे यांनी केलं. आज चारही आरोपींना अटक झाली असून त्यांच्यावर डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट अंतर्गत कारवाई होणार आहे. त्यामुळे हा संप मागे घेत असल्याचं मार्डचे उपाध्यक्ष डॉक्टर अमित लवाटे यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. पुण्यातल्या एफटीआयआय म्हणजेच भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या विद्यार्थ्यांनी गेल्या अठरा दिवसापासून सुरू केलेलं साखळी उपोषण आज मागे घेतलंय. केंद्र सरकारनं सकारात्मक बोलणी करण्याचं आश्वासन दिलं तर उपोषण मागे घेण्याची तयारी विद्यार्थ्यांनी दर्शवली होती. त्यानुसार परवा म्हणजे एकोणतीस सप्टेंबरला मुंबईत माहिती प्रसारण मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा होणार आहे. यातून सकारात्मक तोडगा निघण्याची शक्यता आहे, अशी माहिती विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी रणजित नायर यांनी दिली. मात्र उपोषण मागे घेतलं असलं तरी मागण्या मान्य होईपर्यंत विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरूच राहणार आहे. गजेंद्र चौहान यांची अध्यक्षपदी नियुक्ती केल्याच्या निषेधार्थ या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी शंभरहून अधिक दिवसापासून आंदोलन सुरू केलंय. चौहान यांच्यासह मंडळाच्या काही सदस्यांची नियुक्ती रद्द करावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. दहशतवाद ही भारतापुढची सगळ्यात मोठी समस्या आहे, पण हा दहशतवाद निश्चितपणे निपटून काढला जाईल, अशी ग्वाही संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज लखनौमध्ये दिली. मनीषा मंदिर आश्रमाच्या एका कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. आयसिस ही दहशतवादी संघटना भारतात हातपाय पसरत असल्याच्या वृत्तामध्ये तथ्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या पाकिस्तान भारताबाबत जे आरोप करत आहे त्यात काहीही अर्थ नसल्याचं ते म्हणाले. निरर्थक आरोप करणं ही पाकिस्तानची फार जुनी सवय असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या मृत्यूबाबतची सर्व कागदपत्र जनतेसाठी खुली करावीत अशी मागणी शास्त्रीजींचे पुत्र अनिल शास्त्री यांनी केली आहे. उझबेकिस्तानची राजधानी असलेल्या ताशकंद इथे अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी मृत्यू झाल्यानंतर भारतात आणण्यात आलेल्या त्यांच्या पार्थिवावर निळ्या आणि सफेद रंगाचे चट्टे उमटले होते. शवविच्छेदन करण्यात आलं नसल्यानं त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण समजू शकलं नव्हतं. अनिल शास्त्री हे काँग्रेसचे नेते आहेत. शास्त्रीजींचे दुसरे पुत्र सुनील शास्त्री हे भाजपाचे नेते असून त्यांनीही या मागणीला दुजोरा दिलाय. अनेक माजी पंतप्रधानांकडे यापूर्वीच आपण ही मागणी केली होती असंही त्यांनी म्हटलं आहे. दहा दिवसांच्या गणेश मूर्तींचं आज विसर्जन होत आहे. मुंबईतल्या प्रसिद्ध लालबागचा राजा आणि गणेश गल्ली गणपतीसह अन्य सार्वजनिक आणि घरगुती गणपतीच्या मिरवणुका वाजत गाजत निघाल्या आहेत. गिरगाव चौपाटीवर तेरा हजाराहून अधिक गणपतींचं विसर्जन होत असून यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्तांनी केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या वर्षा निवासस्थान इथल्या श्री गणेशाच्या मूर्तीचं दादर इथल्या कृत्रिम तलावात आज विसर्जन केलं. पुण्याचं ग्रामदैवत आणि मानाच्या पहिल्या कसबा गणपतीचं दुपारी विसर्जन झालं. कसबा, त्यानंतर मानाचे तांबळी जोगेश्वरी, तुळशीबाग मित्रमंडळ, केसरीवाडा गणपती असे सर्व मानाच्या गणपतींचं हौदात विसर्जन झालं असून गुरुजी तालीम गणपतीची मिरवणूक सध्या सुरू आहे. पाणी टंचाईमुळे यंदा मानाच्या गणपतींचं विसर्जन नदीत न करता कृत्रिम हौदात केलं जात आहे. कोल्हापुरातही सकाळी नऊ वाजता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. यंदा जिल्ह्यात चार हजाराहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. प्रथेप्रमाणे मानाच्या तुकाराम माळी गणपतीची प्रशासनाकडून आरती करून मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. यंदा या मंडळानं मूर्तिदान करण्याचा निर्णय घेतलाय. यावर्षी कोल्हापुरातल्या मंडळांनी पंचेचाळीस हजाराहून अधिक गणेशमूर्ती महानगरपालिकेला दान केल्या आहेत. कोल्हापूरचा राजा आणि अन्य भव्य गणेशमूर्तींच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली असून उद्या पहाटेपर्यंत या मूर्तींची इराणी खण तलावात विसर्जन होणार आहे. सांगली जिल्ह्यातल्या मिरज इथे गणेश विसर्जनाची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. सुमारे दीडशे मंडळांच्या या मिरवणुकीत केरळच्या चंडे नृत्य प्रकारासह अनेक पारंपरिक कलांचं यावेळी सादरीकरण करण्यात आलं. सांगलीतल्या गणेश तलाव आणि कृष्णा नदीच्या पात्रात श्रींच्या मूर्तींचं विसर्जन होत आहे. नागपुरातही गणपती बाप्पांच्या विसर्जनाला कालपासूनच सुरुवात झाली आहे. घरगुती लहान गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी तलाव आणि कृत्रिम पाण्याच्या टाक्यांसमोर भाविकांची गर्दी दिसून येते. तर ढोल ताशांच्या गजरात नागपूरच्या राजाच्या विसर्जनाची मिरवणूक सुरू आहे. ठाण्यातही गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली असून सार्वजनिक मंडळाचे गणपती मार्गस्थ झाले आहेत, तर अर्ध्याहून अधिक घरगुती गणपतींचं विसर्जन झालंय. वाशिम जिल्ह्यात आजपासून एकोणतीस सप्टेंबरपर्यंत असे तीन दिवस गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी एक गाव एक गणपती उपक्रम अंतर्गत गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली होती. कोकणातल्या सिंधुदुर्ग इथेही ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात आज अकरा दिवसांच्या गणपतींचं वाजत गाजत परंतु तेवढ्याच भावपूर्णतेनं आपल्या लाडक्या बाप्पाच्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे.
मणिपूरचे राज्यपाल डॉक्टर सय्यद अहमद यांचं आज सकाळी मुंबईतल्या एका खासगी रुग्णालयात निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. सय्यद अहमद हे काँग्रेस पक्षाचे माजी ज्येष्ठ नेते होते. मुंबईतल्या नागपाडा या मतदारसंघातून पाच वेळा त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत प्रतिनिधित्व केलं होतं. त्यांनी काही काळ राज्य मंत्रिमंडळात मंत्रिपदही भूषवलं होतं. सोळा मे दोन हजार पंधरा रोजी त्यांनी मणिपूरच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली होती. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सय्यद अहमद यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. हवामान. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान एकवीस. नागपूर चौतीस आणि एकवीस. पुणे तेहतीस आणि अठरा. औरंगाबाद तेहतीस आणि एकवीस. नाशिक बत्तीस आणि एकोणीस. कोल्हापूर चौतीस आणि वीस. रत्नागिरी एकतीस आणि बावीस. सोलापूर छत्तीस आणि तेवीस आणि अमरावती बत्तीस आणि वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतात माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं बहुराष्ट्रीय कंपन्यांना आवाहन, कंपन्यांचा सकारात्मक प्रतिसाद. देशात पर्यटन विकासासाठी सर्वसमावेशक धोरण आखणार, पर्यटकांची संख्या वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील, अरुण जेटली. सर्व मागण्या मान्य झाल्यानं केईएमच्या डॉक्टरांचं आंदोलन आणि मार्डचा राज्यव्यापी संप मागे. एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांचं उपोषण मागे, आंदोलन मात्र सुरूच, चर्चेतून तोडगा निघण्याची शक्यता. आणि बाप्पा मोरयाच्या गजरात मुंबईसह राज्यभरात गणेशमूर्तींच्या विसर्जनाला सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नैसर्गिक साधनसंपत्ती सांभाळत विविध प्रकारचा रोजगार निर्माण करणाऱ्या पर्यटन व्यवसायाची आता भरभराट होताना दिसतेय. आजच्या जागतिक पर्यटन दिनानिमित्त राज्यातल्या पर्यटनाच्या नव्या क्षितिजांबद्दल चर्चा करण्यासाठी राज्य पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय सहसंचालक सतीश सोनी यांना आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.